Karjat तालुक्यात आडिवली तमनाथ येथे बीड पुलाच्या अलीकडे मोठ्या प्रमाणात अनधिकृतरित्या भराव करून व कॉन्क्रीटच्या भिंती आणि इतर बांधकाम चालू आहे. मात्र तो भाग आणि तेथील रस्ता हा सखल भाग आहे. तेथे शेकडो वर्ष असलेल्या नदीचा प्रवाह हा कॉन्क्रीट भिंत आणि मातीचा भराव घालून बदलण्याचं काम जोरात चालू. पावसाळ्यात जेव्हा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो तेव्हा नदीतून पाणी याच भागातून उलटून पसरते आणि पाण्याची पातळी जास्त न वाढता पाणी संपूर्ण परिसरामध्ये पसरते. आता येथे भराव आणि भिंत केल्यामुळे पाणी न पसरता पाण्याची उंची लगेच वाढून शेतकऱ्यांच्या शेतात आणि घरात घुसून मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान तसेच घरादाराची जीवित हानी होऊ शकते. आजपर्यंत कधीही खांडपे सांगवी भागात पाणी शिरले नव्हते, परंतु गेल्या पावसाळ्यामध्ये पाणी शिरून शेती आणि घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झाले. येथे CRZ नियमांचे तसंच नव्याने आलेल्या पूर नियंत्रण नियमांचे उल्लंघन होऊन कामे चालू आहेत. सर्व कामे त्वरित थांबवावीत, अन्यथा किसान मोर्चाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे, असे आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सुनील गोगटे यांच्याकडून बोलण्यात आले.
आज ही पत्रकार परिषद बोलवण्यामागचा उद्देश आपल्याला कळवलेला आहेच आहे. गेली अनेक दिवस अनेक तक्रारी आपण उल्हास नदी पात्रामध्ये अनधिकृत भराव आणि बांधकाम होत आहे, RCC बांधकाम, याबाबत तक्रारी करत आहोत. खरं तर याची सुरुवात अशी झाली की बरेच दिवसापासून नदीकाठी भराव आणि बांधकाम चालू आहे. जाता येता सर्वसामान्य सुद्धा बघतात, पण काय चालू असेल, काही शेती काही काम चालू असेल अशी साधारण भावना असते. परंतु जेव्हा त्याचं स्वरूप वाढत चाललं तेव्हा तेथील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या लक्षात आलं आणि मी किसान मोर्चाचं काम करतो म्हणून काही शेतकरी आपल्या नियमित संपर्कात असतात आणि मग शेतकऱ्यांनी दबक्या आवाजात तक्रार आमच्याकडे केली, आमचं जरा नाव घेऊ नका, आम्हाला काही तिथली लोकल बंधनं आहेत, परंतु आम्ही ह्या या गोष्टी आहेत की हे जे काही बांधकाम आणि भराव होतोय ह्याच्यामुळे नदीचं जे प्रसरण पावणारं पाणी आहे ते फुगवटा होऊन अचानक त्याच्यामध्ये भराव वाढल्यामुळे आमच्या गावाच्या शेतीचं, घराचं आणि जीवितहानी होण्याचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण या बाबतीत काहीतरी आवाज उचलावा. मग वस्तुस्थिती पाहण्याकरता आम्ही आमचे पदाधिकारी आणि काही लोक तिथे गेलो आणि वस्तुस्थिती बघितली की बाबा काय. आता त्याच भागातला मी, म्हणजे माझं गाव आमचं मूळचं कोंढाणाच आहे, त्या भागातलाच आहे. त्या भागातला पाण्याचा किंवा तो पुराची जी परिस्थिती त्यावेळी निर्माण होते, जिथे हे काम आहे सर्वे नंबर 29-1 हे सर्वे नंबर तमनाथचा सर्वे नंबर आहे, आडिवली गावाच्या सुरुवाताला आहे, महसुली सजा तमनाथ येतो. त्याच्यामध्ये जे काम चालू आहे तिथेच लो लाईन आहे आणि तिथून पाण्याचा प्रसरण पावतो. जेव्हा पूर येतो तेव्हा नदीची पातळी, जास्त पाऊस पडतो, नदीची पातळी वाढते, तेव्हा पाणी पसरतं आणि पूर एकदम घरात शिरत नाही. परंतु आता तिथे जर भराव केल्यानंतर पूर्णपणे रस्त्याच्या लेवलला भराव केल्यानंतर 2-2.5 एकरमध्ये भराव आज जवळजवळ 8 ते 10 फूट भराव आणि संरक्षण भिंत 400-500 फुटाची लांबीची आणि 8 ते 10 फुटाची उंची वाढल्यानंतर हे पाणी प्रसरण न पावता अचानक वेगवेगळ्या त्याच्या आजूबाजूच्या 3-4 गावामध्ये म्हणजे मोहिली असेल, बीड असेल, तुमचा नेवाळी असेल, आवळस असेल, आडिवली असेल आणि तमनाथ. शिरशाला थोडं कमी एफेक्ट होईल, परंतु शिरशे गावातही घुसू शकतं. अशा अनेक गावांमध्ये पाणी लगेच घुसेल आणि तिथे पहिली म्हणजे पावसातच आपल्याकडे भात शेती होते. पावसाळ्यात भात शेतीचं पहिलं सुरुवात भात शेतीपासून नुकसान होणार. भात शेतीनंतर आजूबाजूला शेतकऱ्यांची घरं असतात, वस्ती आहे, गावठाणं आहेत, त्याच्यामध्ये घरांमध्ये पाणी घुसून पूर्णपणे घरामध्ये नासाडी होऊन <clears throat> जीवितहानी सुद्धा आणि वित्तीय हानी <clears throat> होऊ शकते. ह्या बाबतीत आम्ही तहसीलदार कर्जत आणि पाटबंधारे विभाग कर्जत यांच्याकडे त्याच्यानंतर कुठलाही रिप्लाय आला नाही, म्हणून पुन्हा 4-5 दिवसांनी आम्ही त्यांच्याकडे गेलो की आम्ही याबाबत तक्रार करत आहोत, शेतकरी तक्रार करत आहेत, शेतकऱ्यांच्याही काही लोकांच्या तक्रारी आहेत, परंतु त्यावर कुठलीच ॲक्शन न होता बिनदिक्कत तिथे काम चालू आहे. मग त्यात त्यांच्यामध्ये नेहमीप्रमाणे सरकारी गोष्टींमध्ये उत्तर असं येऊ लागलं की हा विभाग वेगळा आहे, तो आमचं महसूल म्हणजे तहसीलदारांनी सांगितलं ते जलसंपदाचं काम आहे, आमच्याकडे फक्त महसूलचं काम असतं. त्यांच्याशी संपर्क केला, त्यांना सांगितलं की साहेब तुम्ही असं असं काम, त्यांनी पहिले असंच उत्तरं दिली की येणे जागा आहे, आम्ही काय करणार. मग त्याच्यामध्ये आम्ही सगळी माहिती घेऊन सगळी आज मी आपल्याला इथे देतो की जे काही पूर नियंत्रण रेषेच्या गोष्टी आहेत त्याचे नियमांचं कसं उल्लंघन झालं आणि कसं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतंय. मग पुन्हा आम्ही पत्र दिलं की सांगितलं हे काम इलिगल आहे, तुमच्याकडनं कुठलंही काम होत नाहीये, आम्हाला उत्तर दिलं जात नाही, तर आम्ही उपोषणाला बसतो. म्हणजे काल आपण आपल्यालाही मी कळवलं होतं की 19 तारखेला उपोषणाला जर हे काम बंद होत नसेल किंवा योग्य असेल तर आमचं काही म्हणणं नाही, पण सर्व नियम जे प्रायमा फेसी सगळे आम्ही कागदपत्र काढल्यानंतर दिसते सर्व अटी शर्तींचा भंग, सर्व पूर नियंत्रण रेषेचा भंग आणि कुठली रॉयल्टी वगैरे काय त्याच्यामध्ये जे काही परमिशन्स किंवा काय लागतात त्याचा कुठलाही नाही आणि फक्त आमची जागा आहे म्हणून त्यात भरावाचं काम. आणि अगदी खात्रीशीर म्हणजे आपल्या ह्यांनी बोलतो की ही गोष्ट ही पूर्णपणे राजकीय वरदहस्तामुळे चालू आहे, नाहीतर सर्वसामान्य शेतकऱ्याची एखादं जर कुठलं काही बांधकाम केलं तर हेच अधिकारी एका दिवसात जाऊन ते काम पाडतात. आज तेच म्हणतायत की 3-3 नोटीस आम्ही दिल्यात. हे बघा, हे गुंटूरकर आहेत, जलसंपदा विभागाचे पत्र, याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आम्ही हे पूर्णपणे ब्ल्यू लाईनमध्ये काम असून हा सर्वे नंबर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भराव किंवा परमनंट स्ट्रक्चर बांधता येणार नाही. हे काम केलेलं आपण जे आहे हे इलिगल आहे, हे ताबडतोब भराव काढून टाकण्यात यावा आणि तुम्ही परमनंट स्ट्रक्चर जे केलं ते काढून टाकण्यात यावं. 3 नोटिसा त्यांनी दिल्यात तरी अजूनही आज तक आहेत. आपण जर इथून उठून गेलो तर तिथे काम चालू आहे. मग हे कशामुळे धनदांडग्यांकरता हे चालणार आहे का? प्रशासन धनदांडग्यांचीच काळजी घेते का? जो बळीराजा आहे, जगाचा पोशिंदा आहे, त्याच्यावर अन्याय होणार, गावकऱ्यांवरती अन्याय होणार आणि धनदांडगे येऊन इथे रिसोर्ट करणार, ही कुठली पद्धत? आणि आमचा हा सिस्टीमला विरोध आहे. ही सिस्टीमच्या बाबतीत जर अशा पद्धतीने सर्वसामान्यांना ट्रीटमेंट मिळणार असेल तर ती मान्य नाही. हे काम शेवटपर्यंत याचा आम्ही पाठपुरावा करणार.
Karjat लाईव्हसाठी नितीन पारधी, नेर.